वंदे संस्कृत मातरम, वंदे गुरुपरंपराम. सर्वेभ्यो नमो नमः. सर्व संस्कृत विद्यार्थ्यांसाठी एक आनंदवार्ता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. केंद्रीय संस्कृत विश्वविद्यालय नवी दिल्ली संसद के अधिनियम द्वारा स्थापित या विश्वविद्यालयाकडून संस्कृत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी संस्कृत शिष्यवृत्ती दिली जाते. काय आहे ही योजना, कशा पद्धतीनं आपण यासाठी कार्यवाही करायची आहे, हे सर्व काही जाणून घेण्यासाठी आपण नक्कीच या व्हिडिओचा शेवटपर्यंत लाभ घ्यावा, हा व्हिडिओ व्यवस्थित पाहावा व त्यानुसार आपण या योजनेसाठी कार्यवाही करावी. बघा, संपूर्ण देशभरामध्ये संस्कृत शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी केंद्रीय संस्कृत विश्वविद्यालय या विश्वविद्यालयाकडून ही शिष्यवृत्ती दिली जाते. या संदर्भामध्ये प्रत्यक्ष कार्यवाही काय करायची आहे ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये, तसेच प्रत्यक्ष ऑनलाईन आवेदन कसे भरावे याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळं अशा व्हिडिओची आपल्याला माहिती मिळण्यासाठी आपल्या Vande Sanskritam या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढील व्हिडिओची माहिती ही आपल्याला तात्काळ मिळू शकेल. तर चला पाहूया नक्की ही काय योजना आहे, यासाठी आपण पालक, शिक्षक किंवा विद्यार्थी म्हणून नक्की काय करायचं आहे हे पाहूया. केंद्रीय संस्कृत विश्वविद्यालय नवी दिल्ली यांच्याकडून बघा सात नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी ही अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. संस्कृत संवर्धन योजनाओं के अंतर्गत वर्ष दो हज़ार बाईस तेईस के लिए वित्तीय सहायता प्रदान करने हेतु ऑनलाइन आवेदन पत्र आमंत्रित. बघा, संस्कृत संवर्धन करण्यासाठी म्हणून या ठिकाणी या योजनेचा प्रारंभ हा सं केंद्रीय संस्कृत विश्वविद्यालय यांच्याकडून करण्यात आलेला आहे. प्रतिमाह दोनशे पन्नास रुपये असं याचं अगोदरचं स्वरूप होतं, परंतु आता या विश्वविद्यालयाने याचं स्वरूप प्रतिमाह रुपये पाचशे असं केलेलं असून दहा महिन्यांसाठी एकूण पाच हजार रुपये शिष्यवृत्ती ही शालेय स्तरावर म्हणजेच इयत्ता नववी दहावीसाठी प्रतिमाह सहाशे रुपये याप्रमाणे वर दहा महिन्यांचे सहा हजार रुपये असे उच्च माध्यमिक म्हणजेच इयत्ता अकरावी बारावी स्तरावर व पदवी व पदवी स्तरावर यापेक्षा अधिक शिष्यवृत्ती ही आपल्याला त्या त्या पदवीच्या वर्षानुसार मिळत असते. त्यामुळं इयत्ता नववीपासून पी एच डीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी या योजनेचा लाभ होतो. पहा, संस्कृत संवर्धन हेतु केंद्रीय संस्कृत विश्वविद्यालय दिल्ली द्वारा क्रियान्वित भारत सरकार के शिक्षा मंत्रालय की निम्नलिखित केंद्रीय संवर्धन योजनाओं के अंतर्गत वित्तीय सहायता प्रदान करने हेतु वर्ष दो हज़ार बाईस तेईस के लिए एन जी ओ, स्वैच्छिक संगठन, संस्थाएं, विश्वविद्यालय, प्रकाशक, वैयक्तिक छात्र द्वारा ऑनलाइन माध्यम से आवेदन पत्र आमंत्रित किए जा रहे हैं. या ठिकाणी विविध योजना या विश्वविद्यालयाकडून आहेत. यातील क्रमांक आठची जी योजना आहे, मेधावी छात्रवृत्ती. पहा, संस्कृत, पाली, प्राकृत भाषा में नौवीं कक्षा से पीएचडी तक पारंपरिक एवं आधुनिक धारा में नियमित रूप से अध्ययनरत छात्र छात्राओं हेतु ही शिष्यवृत्ती दिली जाते. याची आरंभ तिथी पहा आहे दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस, तर याची अंतिम तिथी आहे एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस. यासाठी आपल्याला पहा, या योजनेसाठी पूर्णपणे ऑनलाईन माध्यमातूनच आपल्याला आवेदनपत्र भरायचे आहेत. यासाठी विद्यार्थ्यांनी संस्कृत शिकणे हे अनिवार्य आहे. मागील इयत्तेच्या गुणपत्रकावरून किंवा सर्वाधिक गुण यावरून पुढील इयत्तेमध्ये संस्कृत शिकण्यासाठी ही शिष्यवृत्ती दिली जाते. यासाठी इयत्ता नववी आणि दहावी, त्याचप्रमाणे अकरावी बारावी या सर्व वर्गातील विद्यार्थ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत. त्याचा लाभ आपल्याला निश्चित होणार आहे. मग यासाठी काय पूर्वतयारी करायची आहे याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. यासाठी विद्यार्थ्यांकडे स्वतःच्या नावे राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खाते असणे आवश्यक आहे. स्वतःचे अपडेटेड आधार कार्ड आपल्याजवळ असणे आवश्यक आहे. आधार कार्ड बँकेच्या अकाउंटला लिंक करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आपल्याजवळ मागील इयत्तेचं वार्षिक गुणपत्रक हे आवश्यक आहे. जर विद्यार्थी O B C, S C, S T किंवा ई डब्ल्यू एस या प्रवर्गामध्ये येत असेल तर त्याच्याजवळ त्या त्या प्रवर्गाचं जे प्रमाणपत्र आहे ते सुद्धा आवश्यक आहे. परंतु जे विद्यार्थी यातील कोणत्याही प्रवर्गामध्ये येत नसतील, म्हणजेच खुल्या प्रवर्गामध्ये येत असतील, तर ते सुद्धा विद्यार्थी यासाठी पात्र आहेत. त्या विद्यार्थ्यांनी आपला फॉर्म भरत असताना खुला प्रवर्ग यातून आपण फॉर्म भरू शकता. पहा, ही संस्कृत शिष्यवृत्ती योजना फार महत्त्वाची यासाठी आहे की या ठिकाणी कुठल्याही धर्माचं, पंथाचं किंवा कुठल्याही कॅटेगरीचं बंधन हे या ठिकाणी नाही. जर आपल्याकडे तशा प्रकारचं प्रमाणपत्र असेल तर आपण अवश्य लाभ घेऊ शकता. परंतु आपल्याकडे अशा प्रकारे कोणत्याही प्रकारचं प्रमाणपत्र नसेल किंवा आपण त्या त्या कॅटेगरीचा लाभ घेऊ इच्छित नसाल तरीसुद्धा आपण खुल्या प्रवर्गातून निश्चितपणे याला फॉर्म भरू शकता. अतिशय महत्त्वाचा हा भाग आहे, त्यामुळं आपल्या राज्यातील सर्व संस्कृत विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी सुद्धा यासाठी काय करायचं आहे याबद्दलची थोडीशी माहिती या ठिकाणी देत आहे.
बघा, या ठिकाणी दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी या प्रक्रियेला प्रारंभ होणार आहे. सर्वप्रथम या ठिकाणी आपल्या शाळेची नोंदणी ही या वेबसाईटवर होणं फार आवश्यक आहे. बघा, या केंद्रीय विश्वविद्यालयाची वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे, W W W dot Sanskrit dot N I C dot in ही या विश्वविद्यालयाची वेबसाईट आहे. यावर जाऊन सर्वप्रथम आपण आपल्या शाळांची नोंदणी करणं हे फार आवश्यक आहे, कारण शाळांची नोंदणी आपल्या वेबसाईटवर झाल्याशिवाय त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरता येणार नाहीत. त्यामुळे सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की आपण ही नोंदणी पूर्ण करावी. या नोंदणीची कार्यवाही आपण कशी करायची आहे, आपल्याकडे काय कागदपत्र लागणार आहेत, या संदर्भातली सर्व माहिती ही मी तुम्हाला पुढील व्हिडिओ क्रमांक दोन याच्यामध्ये मी देणार आहे. तत्पूर्वी आपण आपल्या शाळेला मिळालेली मान्यता म्हणजेच आपली शाळा ही शासनमान्य आहे याचं पत्र व आपल्या संस्थेचा किंवा शाळेच्या स्थापनेच्या नोंदणीचं पत्रक हे दोन पत्रक आपल्याला आवश्यक आहेत. त्यामुळं शासनमान्य, अनुदानित, विनाअनुदानित, इंग्रजी माध्यम अशा कोणत्याही माध्यमाच्या किंवा प्रकारच्या शाळांमधील संस्कृत शिकणारे विद्यार्थी हे यासाठी पात्र असतील. फक्त यामध्ये संस्कृत विषय हा शंभर गुणांसाठी असणे हे अनिवार्य आहे. ज्या शाळांमध्ये इयत्ता आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी या वर्गांमध्ये शंभर गुणांसाठी विद्यार्थी संस्कृत शिकतो त्या त्या शाळातील विद्यार्थी व शिक्षक हे फॉर्म भरू शकतात. बघा, यासाठी जे ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत ते आपण एकदा शाळेची नोंदणी केली की W W W dot Sanskrit dot N I C dot in या वेबसाईटवर जाऊन विद्यार्थी स्वतःसुद्धा आपल्या घरून किंवा नेट कॅफेमधून किंवा शाळेत उपलब्धी असेल तर शाळेतून अशा विविध प्रकारे आपण या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. यासाठी कोणतेही कागदपत्र विश्वविद्यालयाला पाठवायची नाहीत याची आपण नोंद घ्यावी. सर्व कामकाज हे ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर विश्वविद्यालयाच्या या छात्रवृत्ती विभागाकडून त्याची छाननी होऊन ऑनलाईन माध्यमातून त्याचं मेरिट हे लागलं जातं आणि त्या त्याप्रमाणे त्या त्या शाळांना ते पत्र निर्गमित होतात. त्या पद्धतीने ते पत्र प्राप्त झाल्यानंतर मग आपण विद्यार्थ्यांचे सर्व डॉक्युमेंट्स जे आहेत, हार्ड कॉपीज हे आपण विश्वविद्यालयाला पाठवायचे असतात. याप्रमाणे या संपूर्ण स्कॉलरशिपची कार्यवाही ही आपण करायची आहे. तर आपण आपल्याजवळ या सर्व कागदपत्रांची या ठिकाणी तयारी हे आपण सर्व विद्यार्थ्यांनी करायची आहे.
तसेच शिक्षकांनी शाळेच्या पत्रकांची या ठिकाणी तयारी ही करायची आहे की जेणेकरून आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशनची लिंक ओपन झाल्यानंतर तात्काळ आपल्या शाळेची नोंदणी करता येईल आणि शाळेची नोंदणी एकदा झाली की आपण त्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांची नोंदणीसुद्धा त्या ठिकाणी करू शकतो. पहा, संस्कृत संवर्धनासाठी असणारी ही अत्यंत प्रभावशील अशा प्रकारची ही योजना आहे आणि यासाठी स सर्वच्या सर्व कामकाज हे ऑनलाईन पद्धतीनं होतं. त्यामुळं आपण या शिष्यवृत्तीचा जरूर लाभ घ्यावा. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये संस्कृत वाढवण्याच्या दृष्टीने आपण सर्व संस्कृत शिक्षक बंधू भगिनी, संस्कृत प्रेमी, स सर्व पालक व सर्व संस्कृत विद्यार्थी आपण निश्चितपणे यासाठी प्रयत्न करूया आणि या दृष्टीने हा संदेश आपल्या परिचयातील सर्व संस्कृत विद्यार्थ्यांपर्यंत पाठवूया व त्यांनासुद्धा या शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी त्या ठिकाणी प्रेरित करूया. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही योजना पोहोचवून आपल्या एकूण शिक्षण क्षेत्रातील ही एक योजना आपण आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवून जास्तीत जास्त विद्यार्थी संख्या वाढवूया व आपली संस्कृती रक्षक असणारी ही संस्कृत भाषा पुनश्च संवर्धित करण्याचा आपण प्रयत्न करूया. यासाठी निश्चितच प्रत्यक्ष कार्यवाही या संदर्भातील सर्वच्या सर्व माहिती हे आपण व्हिडिओ क्रमांक दोनमध्ये पाहणारच आहोत. ही माहिती लवकरच आपल्या Vande Sanskritam या यूट्यूब चॅनलवरून आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला तुम्ही क्लिक करा, म्हणजे त्या व्हिडिओची तात्काळ माहिती हे आपल्याला मिळेल. यासाठी आपणा सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक शुभकामना. धन्यवादः.